Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कळंब तालुक्यात चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करा, शिवसेनाकडून ठाणेदार कळंब यांना निवेदन. कळंब तालुक्यात चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद असे शिवसेनातर्फे विधानसभा प्रमुख आकाश कुठेमाटे यांच्या नेतृत्वात ठाणेदार राजेश राठोड यांना निवेदन देण्यात आले आहे. आपल्या कार्यक्षेत्रात विविध ठिकाणी अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. या अवैध धंद्यांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच तरुण पिढीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. कळंब पोलीस ठाण्याच्या हद्दीत डोंगरखर्डा, कळंब, नांजा व खेडोपाडी विविध ठिकाणी अवैध धंदे उघडपणे सुरू असून पोलीस प्रशासनाकडून याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. या धंद्यांमुळे समाजातील तरुणाई उद्ध्वस्त होत असून नागरिक त्रस्त झाले आहेत. शिवसेना या सर्व बाबींकडे गांभीर्याने पाहत आहे. प्रशासनाने तात्काळ पावले न उचलल्यास शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल व त्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील. म्हणून आपणास कळविण्यात येते की रद्दीतील सर्व अवैध मटका, भिंगरी, दारू, जुगार, रेती तस्करी धंदे तात्काळ बंद करावेत. दोषींवर कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. भविष्यात असे धंदे सुरू होणार नाहीत यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. महाविद्यालयात समोरील रोड रोमिओ यांच्यावर कडक कारवाई करावी. शिवसेना नेहमी कायदा सुव्यवस्थेच्या बाजूने उभी आहे, परंतु प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आम्हाला जनतेसोबत आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी, अन्यथा शिवसेना आपल्या शैलीत उत्तर देईल. यावेळी आकाश कुटेमाटे, अभिषेक पांडे, जनार्दन रोकडे, मनोज मायदे, सुधाकर झोटिंग, गजानन भागवत, संदीप झोड, शैलेश गौर, जगदीश राठोड, राहुल गुल्हाने, प्रफुल्ल होले, जीवन घुले, आकाश धुर्वे, प्रशांत भिवकर, योगेश वैद्य, शैलेश गौर, मेघा मांडवकर, पूनम डागवार, राधा सावरकर, सुनीता पंचाबुद्धे, मंगला येवले, शारदा थोटे असे आपल्या निवेदनातून कळविण्यात आले असून प्रतिलिपी म्हणून यवतमाळ पालकमंत्री संजय राठोड व पोलीस अधीक्षक कुमार चिंता यवतमाळ यांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.